शेतकरी मित्रांनो, मी arkan Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पीक विम्याची आणखीन किती भरपाई मिळणार याची मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पण पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील पीक नुकसानीपोटी राज्यातील एकोणतीस जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना चार ट्रिगरमधून भरपाई मंजूर झाली आहे. त्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात nuksan bharpai आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई निश्चित झाली आहे. मित्रांनो, एका जिल्ह्यात चारही ट्रिगरमधून भरपाई मंजूर झाली असे नाही. काही जिल्ह्यामध्ये एका ट्रिगरमधून तर काही जिल्ह्यामध्ये तीन ट्रिगरमधून भरपाई मंजूर आहे. मित्रांनो, राज्य सरकारने विम्याच्या आपल्या हिस्स्याचा पहिला हप्ता दिल्यामुळे सध्या शेतकऱ्यांच्या खात्यात केवळ स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून भरपाई जमा होत आहे. मित्रांनो, या दोन ट्रिगरमधून तीस एप्रिलपर्यंत तीन हजार दोनशे पासष्ट कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली. त्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून दोन हजार पाचशे बावन्न कोटी रुपये मंजूर झाले, तर सातशे तेरा कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.